So hey guys, welcome back to the Sanskar Patil vlogs. आणि आजची तारीख आहे 30 नोव्हेंबर आणि काल तुम्हाला मी बोलले होती आज ब्राईड टू बी करणार आहेत आम्ही. तर आजची सुरुवात कितीला करते मी? 2:45, 2:45. आणि इकडं मान्य आताच क्लासवरून आले. ब्राईड टू बी सकाळी सकाळी हिला पाठवले क्लासला, कारण की आज आम्हाला ब्राईड टू बी करायचं आहे. नाही तर क्लास कितीचा असते इथं? 7 ना?
6:30.
6:30. 6:30ला गेल्यावर येतच कितीला? 9, 9:30पर्यंत येतं येईल. मग कसं ब्राईड टू बी लवकर करायचं आहे आपल्याला, मग डेकोरेशन वगैरे करावं लागेल आमच्यासोबत. डेकोरेशन वगैरे करायचं आहे, सगळं सामान पहिलं आणायला जायचं आहे आपल्याला. बघू आता कधी. मग पहिला ब्राईड टू बीचं डेकोरेशन वगैरे करायचं आहे आम्हाला, त्याच्याला परत टाईम होईल आपल्याला. तर आता इकडे दुसरा मांडव पण करायला घेतला आहे, तुम्हाला खालून पण दाखवते. इकडे सर्व पॅक झालं आहे आमच्या इकडे. आता आपण खाली जाऊया, खाली मांडवाचं तुम्हाला दाखवते सर्व कसं काय चालू आहे. इकडनं तर काय दिसत नाही तेवढं, खालून आपण बघूया. आणि दीदी गेले पार्लरला, तू पण येतस?
चला हो, मांडव बघायला तर चल कसं केलंय.
चल चला, मम्मी पण येते मांडव बघायला. तर चला खाली जाऊया.
चला चला चला.
हे बघा डेकोरेशन सर्व, अजून खूप काम बाकी आहे. आजच करायला घेतलंय सॅटरडेला, उद्या संडे, उद्या सर्व तांदळाचं वगैरे काम होईल ना चालू.
मस्त आहे बघ साक्षी, पट्ट्या पट्ट्या
मस्त डार्क कलर आहे, डार्क कलर येल्लो.
असं उंच आहे असं मस्त.
जाम उंच आहे, मस्त वाटते बघायला. आता याच्यात तेवढं कॅप्चर नाही करतायत, एवढंच येत आहे, पण खूप मोठं वाटतंय.
जरा माहिती सांग.
कसं वाटतंय नक्की सांगा. आणि आज तर काहीच नाही, आज डेकोरेशन होणार आहे आणि मग उद्यापासून आपले सर्व प्रोग्राम चालू होणार आहे. मग भीती होणार आहेत, मग हल्दी होणार आहेत. ओके हां, तर मग इकडे सर्व होणार आहे.
ना आपला टेस्ट कुठे येणार आहे? टेस्ट
ऑर्केस्ट्रा पण आहे आपल्याकडे, ऑर्केस्ट्रा मे बी इकडं असेल आणि स्टेज त्या साईडला असेल. अजून स्टेज लावला नाही, लावल्यावर पण दाखवू नंतर व्हिडिओमध्ये घेऊ. आता तर सध्या मांडवाचंच काम चालू आहे सर्व. सो मी तुम्हाला बाहेरून पण लुक दाखवते. आपलं बिल्डिंग तर नाही दिसत, पण मांडवाचा लुक दाखवते तुम्हाला. हा बघा, हा आपला कंपाऊंड आहे पूर्ण, एक तिकडनं इथपर्यंत, आणि इकडनं एंट्रन्स आहे. तर हल्दीला सुद्धा असंच असेल. आणि त्या साईडला सुद्धा केलं आहे डेकोरेशन. त्या साईडला जेवायचा कार्यक्रम ठेवला आहे आणि इकडे सर्व हल्दीचा प्रोग्राम आहे. तर इकडे पण सर्व येणार आहे मांडव, बघूया आपण नंतर. तर इकडनं एंट्रन्स आहे, इकडे मम्मी आहे. हा बघा, असं सर्व आपला डेकोरेशन होणार आहे. अजून काम चालू आहे. सो आता आम्ही चाललोय ब्राईड टू बीचा संस्कारला आम्ही नेत नाही गाईज, संस्कारचा क्लास आहे त्यामुळे. तर आम्ही आता चाललोय ब्राईड टू बीचा सामान आणायला. थांब, पहिला पैसे घेऊ दे म्हणा. तिथं एक तर नेट चालत नाही, जीपेला पैसे आहेत माझे. चला, पहिला पैसे घेऊया आणि जाऊया. सो आता आम्ही चाललोय सामान आणायला. इकडे संस्कार आहे, संस्कार नाही येत, क्लास आहे. काल पण खाडा केले संस्कार तुम्ही, काल पण खाडा केलेस. तर चला जाऊया सामान आणायला. नाना कुठे आहे? रिक्षा काढते नाना. आता ऑटोमध्ये चाललोय आम्ही. मान्य येते ना? मान्य येते. संस्कार नाही येत. संस्कार घरी जा, शिस्तीत घरी जा, शिस्तीत घरी जा. नाव सांगेन मम्मीला. काय बोललास? परत बोल.
नाही येत.
का नाही? नाही येत पक्का? त्याचं जाम खाडं होतील आता. दीदीचं लग्न पण आहे, त्याच्यामुळे जाम खाडं होणार आहे. म्हणून त्याला मी बोलते नको येऊ, तरी येत नाही. तर चला आता ऑटो निघते आमची, आपण जाऊया. संस्कार बाय बाय. येतोय.
बाय.
Bye bye. काय घेतलंस?
काय नवीन आले रंगते.
बघू एक दाखव. बघ कैसा असेल.
हो.
मारे ना शिस्तीन दे. बिंगो सारखाच आहे तो, बिंगो सारखाच आहे ना. सो आता आम्ही निघालोय ब्राईड टू बीचा सामान आणायला. इकडनं डायरेक्ट तुर्भ्याला चाललो आम्ही सामान आणायला. तर काय काय घेतोय बघा तुम्ही. सो आता आम्ही आलोय तुर्भे मार्केटला. माझ्यासोबत आहे मान्या आणि नानी पाठी आहे. नानी कुठे गेली? नानी पाठी येते. आता आम्ही तुर्भे मार्केटला आलोय. आता बघूया काय काय घेतोय सामान. तर नानी आता इथं तिला लावून बघते कसं वाटतंय ब्राईटची गॉगल. हा अशी वाटेल मान्या, मस्त पोज दे एक. हा तर इकडं आम्ही सगळं सामान घेतलंय ब्राईटचं, ते तुम्हाला डेकोरेशनच्या वेळी दाखवू आम्ही. तर अजून पण घेतोय, बघतोय आम्ही काय काय. नानी पण लावतोय बघा. ब्राईड टू बीला या आता सर्वी <laughs> पार्टीला. सो आता इकडे एवढं घेऊन झालंय आमचा. आता आम्ही लाईट बघतोय, लाईट सुद्धा पाहिजे आम्हाला. तर बघू, एवढा तर आम्ही घेतलाय, आता अजून घ्यायचंय. झालंय ना? बस ना, अजून काय पाहिजे? लाईट एक पाहिजे आपल्याला खाली ठेवायला. बलून्स बस झालं का? तीनच पॅकेट घेतल्यान.
बस झाले, जाम आहेत ना त्याच्यात.
काय त्याचं काय करशील तू लंबेवाल्याचं? काय ना काय. सो आता फायनली आमचं झालेलं आहे ब्राईड टू बीचं सामान घेऊन. आता आम्ही चाललोय घरी. इकडे सर्व बसल्यात. चला आपण पण बसून घेऊया. सर्व सामान घेतलं आहे आम्ही. इकडे माझं केकचं क्रीम संपलेलं आहे, ते क्रीम पण घेतलं आहेत. आणि मान्यवर केक ब्राईड टू बीचा सामान आहे डेकोरेशनचा. तर चला आता घरीच भेटते तुम्हाला. सो हे गाईज, तर आता फायनली आम्ही घेतलं डेकोरेशन करायला. आणि इकडे बघू शकता मान्य डेकोरेट करते माझ्यासोबत. हां मस्त अर्धे फुगून झाले, अर्धा अजून तयारी चालू आहे. फायनली मी रेडी झाले आणि आमची अर्धी डेकोरेशन तुम्हाला दाखवली असेल वरची, आणि फायनल डेकोरेशन तुम्हाला मी आता वरती जाऊन दाखवते. पहिला मी थोडीशीच डेकोरेशन घेतलेली, तर आता फायनल लुक दाखवते तुम्हाला कसं झालं आहे ते. तर चला माझ्यासोबत वरती जाऊया. 4 दिवस जात आपल्यावर म्हणून ही रडतोय.
आता बघा आज ब्राईड टू बी आहे दीदीच्या. आजचं 22 दिवसातून आता फक्त 4 दिवस बाकी आहेत. 22 वर्ष ना, किती वर्ष?
22 दिवसात
22 वर्ष. वर्ष किती वर्षाचे आहे?
24.
हा, आता 4च दिवस बाकी आहेत आमच्या घरात. दिदे म्हणून इकडं मान्या इमोशनल झाले थोडी. चलो आता आपण फुल रेडी झालेलो आहे ब्लॅक. बघा सर्व आम्ही पार्टी आज ब्राईड टू बीची.
कानातलं
दीदी पार्टी देणार आहे. दीदी पार्टी देशाल ना ब्राईड टू बीची?
तुम्ही द्यायला पाहिजे मला, मी काय देतो तुम्हाला.
वाय इकडं मान्या इमोशनल झाले थोडी.
कानातले पाहिजे.
दीदीची आठवण येत आहे,
लवकर टचअप कर दीदीसारखा. मान्या टचअप कर.
दीदीची आठवण येत आहे. बघा इथंच पडलेली असायची दीदीच्या जोडीला, आता तिला कोणच नाही जोडीदार. इकडं बघा, इकडं सर्व बसलात पाहुणे मंडळी आपले.
माझी काली चादर आहे ती आणलं अंगावर सगळ्यांची.
ब्राईड टू बी का?
दीदी
काली चादर.
ब्लॅक थीम बोललेलो, ब्लॅक थीम बोललेलो.
ओमकारा बनव ओमकारा.
ए यो चालणार नाही, चमकी आहे दादा, यो चमकी आहे. नाही नाही, कुठं
तो पण नाही चालणार. आत घातले.
कुठं बाहेरचा बघशाल का आतलंच चालव.
नाही, आम्हाला नाही माहित.
तुझा पण मग व्हाईट आहे.
खाली खाली
दीदी चिकट
खाली पॅन्ट बघ, पॅन्ट.
तो बघ कैसा फुल ब्लॅक होऊन राहिला.
हा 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 बघा सर्व आलो आम्ही.
तू हात नको ना लावू, तू हात लावतात, तुला हात लावलास आता वर, हात लावला.
तर बघा इथं सर्व. ए ए
ए ब्लॅक कपडा
ब्लॅक ब्लॅक ब्लॅक, चल हट फुट फुट फुट.
ब्लॅक ब्लॅक पाहिजे आम्हाला, आम्हाला ब्लॅक पाहिजे, black पाहिजे आम्हाला.
Black black
निघ निघ बाहेर निघ.
black black.
Black कपडे का नाही घातलेस? ब्लॅक कपडे का नाही घातलेस तू? हा ब्लॅक कुठे आहे ब्लॅक?
पारसने पण ब्लॅक नसेल घातला.
ओ भाई साहब, पारस पारस परत चालला ना, वाटलेलाच म्हणा, काला नसेल घेतलाय.
मामा परफेक्ट आलाय बघा.
मामा परफेक्ट, मामा परफेक्ट आलोय ब्लॅक. मामाने टीम जॉईन केली आपली, बाकी कोणी नाही केला. मोठ्या माणसांमधून ना, मोठ्या माणसांमधून डायरेक्ट अचानक मध्ये.
चला आता कुंज पण नाही ब्लॅक.
ए मामा ब्लॅक झाला, ब्लॅक झाला आमचं.
हे बघा ब्लॅक. इकडं सर्व डेकोरेशन झालं.
जादू.
जादू, ए जादू.
ए याचा कपडा मला सांग ब्लॅक. हा सांग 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 सांग.
हानेल हानेल. बघा इकडं दिवा.
नाही सांग ना, सांग. अरे सांग.
थांबा आपण. ए पेटवता तिथे, पेटवू का?
हा पेटव.
पेटतच नाही.
पेटत नाही बिचारा.
नाही. ए ए
माझा बर्थडे होता.
हा, तुझा बर्थडे ये, तुझा बर्थडे ये.
अशा कपड्यांवर बर्थडे.
ए तुझा बर्थडे ये, ए पिट्टू.
सो फायनली आपली डेकोरेशन रेडी झालंय. आता आपण दीदीला बोलवूया. इथं बघा ब्राईडचा पत्ता नाही, पण यांचा काय चालू आहे फोटोशूट. बघा फोटोशूट चालू आहे यांचा. बघा काय चालू आहे यांचा. यो बघा, यो आमचा छोटा पोऱ्या काय जोशी उभा आहे काय माहिती.
रात्री इकडे आपल्या सोबत आपली ब्राईड. आता 3-4 दिवसात लगीन आहे दीदीचा. तर आज काय प्लॅनिंग, कुठे जाशील आम्हाला पार्टी ब्राईडची? चला बघू.
मलाच फक्त पार्टी भेटणार आहे, दुसऱ्या कोणाला नाही.
का काय ना, आपल्या सगळ्यांना पार्टी देते दीदी.
मलाच फक्त पार्टी. याने काहीच नाही मदत केली, 1% पण नाही.
सामान फुगा बिगा आणायला कोण गेलता अजून?
फक्त फुगाना गेलता बस, फक्त फुगाना, ते पण मी विसरलेलो म्हणून.
एवढा फुगा फुगा. चला
दुसरं पाहिजे होतं.
ये टाळ्या वाजव मग.
ग्रॅज्युएट झाली.
टाळ्या वाजवा टाळ्या.
एक लाईट बंद करून पडत आहे का?
कानाची पाठी ठेव. हा, तो वरती जाते तो.
हा.
ए गणितला कुठे तुझा?
नीट नाही तर राहू दे, काढ काढ.
लाव.
सून टू बी वाटतंय तो, सून टू बी.
नको, राहू दे, घाल घाल.
तो दे म्हणा, तो भारी वाटतं, तो दे.
एडिट करते
ही व्हिडिओ चालू आहे. तो आता आमचा झालेला आहे फोटोशूट. आता चाललंय पोरांचा फोटोशूट. पोरं सर्व चालल्यात. ए दादा जा, ए जा. यो लिस्टिप लावतोय, यो लिस्टिप लावतोय.
ए तू शॅम्पेन पी.
यो बघ चॅम्पियन तुला. हो, आता झालंय इकडं मुलांचं झालंय, मुलांचं झालंय, मुलांचं झालंय आणि आता इथं चाललंय ओल्ड एज, ओल्ड एज. हे बघा, हे ओल्ड एज, ओल्ड एज.
दात काढा, दात काढा, दात काढा.
तर आता सगळी मम्मीच चाललंय.
आणि बोलत होते मी 24 वर्षाची आहे.
24 वर्षाची बाबा, छोटी पोरं होईल बघ ना.
तुम्ही चॉईस करा आता ते.
हा, चला घ्या, कोणाला काय पाहिजे.
झाला तुमचा ब्राईट.
नाणी घे ना तू हातात चॅम्पियन, घे ना हातात.
मी घेतलेली.
गाजर का?
पापलेट, पापलेट.
यो तुम्हाला नंबर सांगतोय, स्टार्ट होल.
पप्पा आलेला आता जॉब वरून.
आले आले, फोटोशूटला आलंय.
ब्लॅक परत आहे. हल्दी नाही, ब्राईड टू बी आहे.
बघा इथं.
सगळे उचलला.
हे बघ, हावरी ब्राईड, हावरी ब्राईड आहे नाना. बघ, जादू होईल, जादू होईल नाना.
वरती.
आज नव्हता आणला.
आजच आपण तो आणलेला पहिला.
मस्त आलाय.
एवढं
अरे दारू नाही ती. कुंज कुंज कुंज.
यो बा, यो बा, यो बा, यो बा, तुझं.
साक्षी, तो ग्लास या साईडला करायचा.
ए, पहिला बुमरँग काढतोय.
तो येतोय बघ, टीव्ही चालवतो नाही.
बघा.
जायला बस बस.
बघा इथं.
ए कुंजा, असं घाल असं. हा, नाही, उलटा उलटा. कुंजूला कडीवर घे.
कुंजूला बॉटल दे, कुंजू, बॉटल दे, बॉटल.
दे त्याला काय पाहिजे, काय पाहिजे?
नाही होणार.
ये इथं.
इकडे बघ. गळ्यांचा बायांना हार पाहिजे, हार हार पाहिजे बायांना.
देव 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 बाबो बाबा, काय वालकरेश्वर काय कुठं जायचं आपल्याला?
नाही येत.
Bride to be.
चष्मा जाम जणांनी घातला, पैसे वसूल. मामा अंगठी घेऊन आले.
टीम ब्राईड एक.
आहे हो.
ये साईडला वा, ये साईडला. ये कॅमेऱ्यात बघा.
बाटली दाखव ना.
म्हणजे हळदीला जे सोय करणार आहे, 80 दारू देणार आहे, एक
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
ओके ओके वाटेल.
अंगठी.
थांबा, बघा बघा इथं.
मामीला बोलो. थांबा थांबा, तसंच ठेवा.
Short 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 shorts shorts आणलेत मम्माने.
इथं आपला शॉर्ट्स आलेला आहेत. गा पटकन, उचला उचला. थांबा थांबा.
एक, दोन, तीन. ए, जा.
एकेच वासमध्ये.
सो गाईज, आता आम्ही शॅम्पियन फोडतोय, तर आधी इकडे ओपन करून दीदीला देऊया.
आपण इकडे तीनच आपण.
Oh my God. यो दादा.
जरासा हलव, मग वरती उडेल. हात ठेव लगेच. ये हाताशी उडू.
लाईट.
म्हणून टीव्ही वर नको उडूस, थांब.
बाबा उडली विडली तर इथं.
उरले तर उरले.
दीदी स्वतःची सांग उडत.
जे
पिवा पिवा.
ठेव. जास्त नको.
आई शपथ, आता सटकू 100%.
बस बस बस.
बंदा.
आत्या मानी
आई शपथ, थंडी लागते एक तर आधी मी उडवले.
बंदा, अरे इकडे कॅम्पर.
हो दीदी, आम्हाला पण प्यायची आहे.
आम्हाला द्या. दिदे दिदे थोडीशी.
अरे या नाचतान बघ.
अरे
हे थांब ती काचाची आहे.
दे थोडीशी.
सगळ्यांचं आता पाहिजे ना त्याच्यावर.
दे बस.
सगळी बाहेर जा, सगळी बाहेर बाहेर आहे, बाहेर चल चल पुष्प बाहेर जा.
पाहिजे तुला?
चल बाहेर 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 न्या ती.
ए थोडीशी दे.
थांबा ना.
ई परत
कलरचे ऍपल ऍपल आहे.
ए,
दे ना थोडी.
स्ट्रॉबेरी.
बस बस.
दीदी तो.